उद्योजक तयार व्हायला आहे.
एक उद्योजक तयार व्हायला लागलाय बघा.
हा कोकणात या ठिकाणी भोसले म्हणून आहे तो, त्यांनी तिथं गोठा केलेला आहे आणि त्या ठिकाणी आमच्या या निगव्यातून गायी निघाल्या आहेत त्या ठिकाणी कोकणात आम्ही घेऊन चाललेलो आहे.
आणि हे कोकणातच असते काही.
दिली काय काल दिली, सकाळी दिली 12 वाजता
संजुदा आहे वय, मग काय.
30,000ला दिली.
अरे अरे
मग या येईल आता या 4 दिवसात. 4 दिवसात येईल. माझ्या 5.5 येईल. 5.5. सहा बी सांगायला नाही, 5.5.
व्यवस्थित हे कर आता.
फिरवायला आणली या दोघांनी.
द्या निघाल्यात राजापूरला, निघाली राजापूरला.
राजापूरला निघालो आम्ही.
अरे राजापूरला निघाल्यात.
पुढे घेणार का नाही काय आडवी लावू? हे भाऊ भाऊ काय ऐकायचं का नाही दोघांनी? काय
अरे राजापूरला दिलेत रे, कोकणात निघाल्यात.
दिल्या दिल्या दोन्ही पण. कोकणात हवा खाया निघाले.
आता इकडले नाही, कोकणातले हवा खाणारी.
होय.
सांगा.
हं
90 96.
या या
काय प्रॉब्लेम आला मला फोन करायचा. काय काय खाईत नाही, हे नाही ते नाही, फोन.
जा ना, तिथं चारा असल्यामुळे काय घुमे हे करणार. या मित्रांनो, गुरु आलता 2 दिवस झाले गाई नेण्यासाठी आणि आता गाई 2 ठरवलेल्या आहेत आणि एक बछडा आहे, बारका आहे. आता निघाला आहे कोकणात, 150 किलोमीटर अंतरावर जायचं आहे आणि नवीनच व्यवसाय करतोय. गेल्या वेळी हत्तीगावात नेलं आणि यावेळी गाई. गुरु इकडे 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 हा आहे गुरु. व्हिडिओ बघितला असेल तर बघा, नसेल तर तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसेल, वरती क्लिक करा पहिला व्हिडिओ. आणि आता गाईने घेऊन निघालाय आणि इकडं आमचा संजुदा आहे, काय संजुदा त्यांच्याबरोबर निघालाय. माझा भाऊ पण निघालाय. ए व्यवस्थित सोडायचं राजापुरात काय.
हा कोकणात राजापूर या ठिकाणी एक उद्योजक तयार व्हायला आहे.
हां, एक उद्योजक तयार व्हायला लागलाय बघा.
हा कोकणात या ठिकाणी भोसले म्हणून आहे तो, त्यांनी तिथं गोठा केलेला आहे आणि त्या ठिकाणी आमच्या या निगव्यातून गायी निघाल्या आहेत त्या ठिकाणी कोकणात आम्ही घेऊन चाललेलो आहे.
आणि हे कोकणातच असतोय कायम, काय कोकणात असतोय कायम. हां काय आणि हा गुरु, गुरु काय बोलू शकतोस?
आम्ही कोकणातच आहे.
काय बोलणार आता, नवीन झाला सगळा सेटअप तयार झालेला आहे.
हां, सांग. व्यवसाय हा
हां
आता या गाई आणि एक बछडा घेऊन व्यवसाय सुरू करायचा आहे.
हां जाणार.
बघूया आता देव कशी साथ देतोय ते.
ओके, म्हणजे देणार की 100% देणार, 100% देणार.
प्रयत्नांची परमेश्वर आहे.
आणि एक काहीतरी नवीन करत आहे तिकडे कोकणात मित्रांनो, कारण कोकणात शक्यतो गाई कोण पाळत नाही, जास्तीत जास्त मुंबईतच असतात. सगळी पोरं मोठे झाले तर मुंबईला जातात. आणि गुरुचं एक म्हणणं आहे, दुसऱ्याच्या हातात काम करायचं नाही. मित्रांनो, आपण गाई भरून दिलेल्या आहेत, व्यवस्थितपणे ने आणि फोन कर.
होय होय.
हां, काय नवीन व्यवसायासाठी तुझ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
काय नवीन व्यवसाय करत आहे काय, आणि जरा आपल्या इकडल्या मुलांनी पण ह्याचा अनुभव घ्यावा. व्हिडिओ आधीमध्ये येणारच, कारण तो आपल्याला व्हॉट्सअपतर्फे त्याच्या गोठ्याची सर्व माहिती सांगणार आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ जर आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ओके, आता निघाला आता कोकणात 150 किलोमीटर अंतरावर जायचं आहे. गाई भरून दिलेले आहेत आपण, आता तिथं आहेत.
ते बाबांना जातो म्हणून सांगू.